नमस्कार मंडळी, सण म्हणजे गणपती आणि त्याची सुरुवात म्हणजेच तुळशीबागेपासून. आज पुन्हा मी तुळशीबागेत आली आहे. काल आपण फ्रंट साईडचं घेतलं होतं शूटिंग, आज बॅक साईडचं घेतो आहे. काका हलवाई किंवा मग दगडूशेठच्या साईडचं बघा. त्या साईडला लागल्यात गौरी गणपतीचे सगळे स्टॉल्स लागलेले आहेत. असंख्य व्हरायटी आहेत सगळ्या प्रकारच्या. मातीच्या मूर्ती, रंगबिरंगी मखर, सजावट, काय काय पाहावं असा विषय आहे. गौरीच्या साड्या, कुडक, दागिने आणि सुंदर अशा मूर्ती. सणाच्या तयारीसाठी लागणाऱ्या प्रत्येक गोष्टींचा इथं मेळा लागला आहे जणू. मखरांची विविधता पण आहे. लाकडी, थर्मोकॉल, प्लास्टिकची सजावट पण आहे. हे पहा, मुखवटे सगळ्या प्रकारचे आहेत असंख्य. आणि ह्या मूर्ती अशा दिसतात की जणू त्या आपल्याशी बोलतायत प्रत्यक्ष. मुली सजवून ठेवल्यात असं ते चेहरे दिसतायत सगळ्यांचे प्रसन्न. इथे आलं की गौरीला कसं सजवायचं याची छान कल्पना मनात तयार होते बघा. किती छान आकर्षक मूर्ती येथे ह्या सगळं वातावरण पण संगीतमय होऊन जातं. तिथे गाणी पण लावली होती जरा गौरी गणपतीची. खूप छान. तुम्ही पण नक्की व्हिजिट करा आणि गौरीचे मुखवटे इथूनच घ्या. खूप छान आहे. हे गायत्री सुगंधी दुकान, हे पण दगडूशेठच्या बॅक साईडला आहे बघा. तुलसी वगैरे दुकानं आहेत तिथे. सगळ्या प्रकारची उटणं, अत्तर, सगळं सामान तिथे मिळतं. हा तिथला गोल राऊंड परिसर तुळशीबागेच्या बॅक साईडचा पूर्णपणे. त्या साईडला सगळी मोर्चांची दुकानं वगैरे आहेत. हे स्टॉल्स कपड्यांचे. दगडूशेठ गणपतीच्या बॅक साईडला इथे फुलांचे हार, गजरे, सजावटीचे फुलं, सगळ्या पद्धतीचे हार, वेण्या, चाफ्याचे, गुलछडीचे विविध प्रकारचे कमळ, मोगऱ्याचे कळ्या, गुलाबी कलरचं कमळ, तुळशीच्या मंजुळा, आंब्याची पानं, हरतालिका, ह्याच्या सगळ्या असंख्य प्रकार आहेत. खूप छान फुलाची विविधता आहे. बुकेसारखी म्हणा किंवा आपण थोडीसे फुलं देवाला वाहतो तशा टाईप. इथे गजरे, तुळशीबागेत आलं की बायका गजरा हमखासच घेतात, वेणीमध्ये माळतात. चाफ्याची फुलं पण खूप छान सजवून ठेवलेलं असतं सगळं. हे गणपतीच्या आराशीसाठी सगळं सामान ह्या दुकानामध्ये मिळतं. सगळ्या प्रकारचे तोरण. मी दुकानात जाऊन चौकशी करणार होते, सगळे रेट वगैरे सांगायचे होते, पण दुकानात गर्दी असंख्य प्रमाणात होती. त्यामुळं ती लोकं नाही म्हणली, निवांत वेळेत या म्हटली. त्यामुळं मला पूर्ण रेट सांगता येणार नाहीत.
तरी पण कमीत कमी प्लास्टिकच्या ज्या माळा आहेत त्या वीस तीस रुपयापासून एक माळ, म्हणजे गोल्डन किंवा मण्याच्या माळ आहेत ते दीडशे दोनशे रुपये असे त्याचे रेट होते. अशा पद्धतीने सगळे आपले ह्याचं ताट, गौरी गणपतीची सजावटी, सगळं सामान हे पहा, सगळं असंख्य प्रकारात आहे. चौरंगवर टाकायचं कापड, गजरे, गौरी गणपतीच्या डेकोरेशनचं ए टू झेड सामान या दुकानात मिळतं बघा. नेक्स्ट ब्लॉगमध्ये मी नक्की माहिती सांगेल पूर्ण या गोष्टींची सगळी असं. मग त्याच्यानंतर मी आले त्याच्या थोडंसं पुढं काका हलवाईच्या साईडला, तिथे आता गणपतीचं डेकोरेशन चालू आहे बघा, गौरी गणपतीचं. हे पहा, हे सगळं शेडचं काम चाललं आहे दगडूशेठ हलवाईच्या गणपतीचं. आणि आता रक्षाबंधन जवळ आलं आहे, त्यामुळे तिथे राखीचेही खूप सारे स्टॉल लागलेले आहेत. राखीसोबत gift set, teddy, chocolate, home decor वस्तू अशा पद्धतीच्या राख्यासुद्धा तिथे उपलब्ध आहेत. हे पहा, छोटेसे गोंडे, हे दोन रुपयापासून सुरू आहेत गोंडे. दोनशे तीनशे रुपयापर्यंत एक एक राखी आहे इथं विकायला. क्लासिक राख्यापासून ट्रेंडिंग डिझाईनपर्यंत असं सगळंच आहे इथे. कधी कधी आपल्याला तिथे घेताना निर्णय घेणंसुद्धा कठीण होऊन जातं, नेमकी कोणती राखी घ्यावी ती. हे पहा, असंख्य प्रकार आहेत राख्यांचे पण. पण हे सहा किंवा एक डझन दीड डझन जर राख्या घेतल्या तर ह्याच्या किमती थोड्याशा ते कमी करतात दोन तीन रुपयांनी, किंवा मोठी राखी असेल दोन तीनशे रुपयाची तर वीस ते तीस रुपयाने राखीची किंमत ते कमी करतात आपल्याला हवं तसं. हे पहा, ओम स्वस्तिक. आणि ह्यावेळेस मोत्यांच्या दागिने आणि खड्यांच्या दागिन्या पण खूप आहेत. मुलं आजकाल ब्रेसलेटसारखं तेच घालतात जास्त. हे पहा, सगळ्या प्रकारच्या राख्या आहेत. ह्या राख्या पण दीडशे ते दोनशे रुपयाला होत्या तिथे. ह्या सगळ्या दीडशे दोनशे रुपयेवाल्याच राख्या आहेत. ह्या चाळीस पन्नास रुपये. जसं जसं डिझाईन कमी होत जाईल किंवा सरळ रेषेत येईल तसे तसे किमती जरा कमी होत जातात. हे पण बघा, शंभर ते दीडशे रुपयापर्यंत ब्रेसलेट पूर्ण हात भरून असतं ते. ह्या कमी रेटमधल्या तीस चाळीसपर्यंत रेटमधल्या ह्या वीस रुपये असं. बघा तुम्ही, खूप छान राख्या आहेत, ऑक्सिडाईज राख्या आहेत, टेम्पल गोल्डन टेम्पलची ज्वेलरी असते तशा पण राख्या आहेत ह्यावेळेस विकायला. हे सर्व राख्यांचेच प्रकार आहेत.
हे पहा, तुम्ही बघा, मी जवळून सगळं शूटिंग घेतलेलं आहे. दगडूशेठच्या बॅक साईडलाच हे स्टॉल लागलेले आहेत बघा. जिथे आपण हार वगैरे घेतो तिथेच आहे सगळं. हे पण त्याच्या शेजारचं दुसरा स्टॉल आहे. नक्की या तुम्ही तुळशीबागेत आल्यानंतर राख्यांची खरेदी करा. गौरी गणपतीचं डेकोरेशनचं सामान खूप कमी किमतीत मिळून जाईल तुम्हाला. नंतर मी रविवार पेठेची पण व्हिजिट करेल, ते पण तुम्हाला दाखवेल सगळं, रेटसहित माहिती देईल पुढच्या ब्लॉगमध्ये. हे पहा, असे पर्सेससुद्धा आल्यात आता राखीमध्ये. राखी ह्या पर्समध्ये ठेवायची आणि भावाला आपण गिफ्ट करू शकतो अशा प्रकारात. खूप छान छान राख्या आहेत. ह्या राख्या ज्या बॉक्समध्ये दिसत आहेत त्या वीस तीस रुपयाला आहेत, हे साठ ते सत्तर रुपयाला. त्यानंतरच पुढे मग गेले मी, तिथे सगळ्या छोट्या मुलांच्या पर्स होत्या. ह्या दीडशे दोनशे रुपयाला हिपहॉप बॅग, स्पंजची बॅग, फरची, ह्या आपल्या लेडीजच्या बॅग्स ह्या तीनशे ते चारशे रुपयाला आहेत. तिथे छोट्या हँड पर्स पण आहेत, पॉकेट आहेत. हे जे हँड पॉकेट आहेत ते अडीचशे तीनशे रुपयाला होते. ही बाईच्या जे हातात आहे ते पण दीडशे रुपयाला होतं. त्या मुलीच्या हातात जे छोटं आहे ते दीडशे रुपयाला होतं. चेन आणि क्वालिटी पण खूप छान होतं. अशा पद्धतीने हा पर्सचा सेक्शन होता. नक्की या तुळशीबागेत तुम्ही. कपड्यांच्या व्हरायटीज तर विचारायलाच नकोत. वरती जे टॉप आहेत ते दोनशे रुपयापासून सुरू आहेत. हे जे लॉंग गाऊनसारखे दिसत आहेत आपल्याला गुडघ्याच्या खालीपर्यंत, हे साडेतीनशे चारशे रुपये. कॉड सेट आहेत ते सहाशे रुपये, सहाशेपासून सुरू आहेत. तसे कमी रेटवाले पण आहेत, पण ते शक्यतो घेऊच नका, कारण की कपडा खूप लूज पडतो त्याचा. हे सुद्धा आता कॉलेजला मुली घालून जातात छोटेसे tops, sleeveless, Bermuda, half pant, T shirt daily यूजसाठी शंभर ते दोनशे रुपयाला होते ते पण. हे पण ही आपली महिलांची सगळ्यात आवडती खरेदी म्हणजे ज्वेलरी.
टेम्पल ज्वेलरी होती इथं सगळे. हे सेट जे आहेत ते दोनशे ते अडीचशे रुपयाला खूप छान आहेत. फक्त आपण साडी वन पीस घेतले आणि तेवढं जरी गळ्यातलं घातलं ना तरी लुक एकदम छान दिसतो बघा. आणि ह्या बांगड्या, एक बांगडी छोटंसं गळ्यातलं भारदस्त दिसतं ते गळ्याला ह्या ज्वेलरीमध्ये. केरळी ज्वेलरी किंवा साऊथ इंडियन म्हणतो आपण त्याला तसं. बांगड्यांचे पण असंख्य प्रकार आहेत. खड्यांच्या बांगड्या आहेत, गोल्डन टेम्पल ज्वेलरीच्या आहेत, अमेरिकन डायमंडचे सेट्स आहेत. दीडशे ते दोनशे रुपयाला खूप छान छान सेट आहेत. रोज पॉलिशमध्ये पण आहेत, गोल्ड पॉलिश, ऑक्सिडाईज. हे पहा, जे आता हिंदी सिरियलमध्ये ज्या मालिका चालतात त्याच्यातलेच हे सगळे सेट आहेत. गौरी गणपतीसाठी आपण सजवायला पण हे सेट्स घेऊ शकतो गोल्डनवाले. अशा पद्धतीने ही तुळशीबाग पूर्ण दुमदुमून भरली आहे सध्या शॉपिंगसाठी. हे पायपुसणं जे लोक तुळशीबागेत उभा राहतात, शंभरला चार किंवा पाच देतात ते. इनरवेअर आहेत शंभरला तीन किंवा एकशे दहाला तीन. छोट्या मुलाचे टॉफीज आहेत. हे स्टॉल्स असतात रस्त्याला सगळीकडे. हे कॉडसेट वगैरे हे पण चारशे पाचशे रुपयापासून सुरू आहेत. ह्या पॅन्ट ज्या आहेत त्या शंभर दीडशेपासून सुरू असतात. दोनशेपर्यंत खूप छान पॅन्ट मिळून जाते इथे डेली यूजसाठी किंवा बाहेर थोडंसं तिथल्या तिथे घराच्या बाहेर निघण्यासाठी. हे टॉप पण दीडशे दोनशे रुपयाला आहेत. आणि तिथेच मग मंडईच्या गणपतीचं दर्शन घेतलं. मध्यभागीच आहे द मंडईचा गणपती सार्वजनिक. तुम्ही पण दर्शन घ्या आणि नक्की व्हिजिट करा तुळशीबागेला. त्याच्याच समोर हे गाऊनचं दुकान होतं. दीडशे रुपयापासून गाऊन सुरू आहे तिथे. दीडशे, दोनशे, अडीचशे, साडेतीनशे. ते वरचे जे वर्कचे गाऊन आहेत ते सगळ्यात महाग आहेत, साडेतीनशे ते चारशेपर्यंत. आणि त्याच्या खालची रेंज जसे जसे खालचे गाऊन आहेत तसे तसे कमी रेट आहेत. हे पहा, सगळ्या प्रकारचे गाऊन आहेत. Front open, chain, hooks, button. दीडशे, दोनशे, अडीचशे एकच भाव. इथे रेट केला जात नाही. पहिली गोष्ट, तुम्ही दोन गाऊन घ्या किंवा दहा गाऊन घ्या, रेट फिक्स राहतात. कारण की ती त्यांची क्वालिटी सांगतात, कलर कशाचा जाईल जाणार नाही, जो शब्द देतात ते होतात तसे. हा गाऊन पण अडीचशे रुपयाचा होता, फुल साईज होती पूर्णपणे. अशा पद्धतीने तुळशीबागेत मी फिरत होते आणि शूटिंग करत होते. इनरवेअर ह्याचे पण रेट खूप छान होते, दीडशे दोनशे रुपयापासून होते.
हा कावरे साईडचा आहे, तुळशीबागेतली साईड, जिथून आपण मुळचंदच्या दुकानात पण पुढे गेलं की जाऊ शकतो. छोट्या मुलांचे फ्रॉक्स होते ते तर शंभर दीडशेपासून खूप सुंदर फ्रॉक्स होते. नक्की या तुळशीबागेची व्हिजिट करा. ब्लॉग आवडला का नक्की मला सांगा. नक्की आमच्या पुण्याला या आणि व्हिजिट करा तुळशीबागेची.